संस्था
आमची महाविकास आघाडी करण्याची सगळ्यांची मानसिकता आहे. कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेण्यासाठीच आज खरं तर ही बैठक आयोजित केली होती आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की बाबा महाविकास आघाडी झाली पाहिजे. तर त्याच दृष्टीनं मी स्वतः अं, आमचं जे सहकारी पक्ष आहेत महाविकास आघाडीतले, अं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष, या सगळ्या पक्षाच्या नेते मंडळीबरोबर, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अजून कोण समविचारी पक्ष जे आमच्यासोबत येण्यासाठी तयार असतील अशाही सगळ्या पक्षांना सोबत घेऊन आम्ही निश्चितपणे कार्यकर्त्यासाठी ही निवडणूक लढू.
मागे झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जो अ, निकाल लागला त्या संदर्भात आपण काय सांगाल?
एक लक्षात घ्या, प्रत्येक माणूस निवडणूक लढवत असताना प्रत्येक निवडणूक ही सारखी नसते आणि त्या निवडणुकीत उभे राहणारे उमेदवार, त्याच्यातली परिस्थिती, त्याच्यानुसार त्या ठिकाणी मताचं विभाजन होत असतं. आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची भावना होती की लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता ही नेते मंडळीच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्याही निवडणुका आहेत. त्यामुळं आमच्या पक्षाची ताकद, संघटनेची ताकद ही कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांची भावना होती की बाबा ही निवडणूक आम्हाला लढू द्या तुम्ही, आणि कार्यकर्त्याच्या भावनेप्रमाणे आम्ही त्यांच्या भावनेचा आदर राखत त्या ठिकाणी त्यांना ही निवडणूक लढवण्याच्या बाबतीत त्यांच्यावर निर्णय सोपवला होता. आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीतल्या पक्षांची जी एकजूट त्या ठिकाणी होती ती एकजूट न राहिल्यामुळं अजून काही अन्य कारण आहेत, त्याच्यामुळं अपेक्षित असलेलं यश आम्हाला मिळू शकलेलं नाही. आणि निश्चित पण ते अपयश का आलं, त्याची कारणमीमांसा करणं, त्याच्यात नेमकं आपण काय कमी पडलो, त्यात काय सुधारणा करणं अपेक्षित आहे, तर या सगळ्या बाबतीतली चर्चा आज आजच्याही मेळाव्यात आम्ही झालेली आहे आणि त्याचं आम्ही आत्मचिंतन करू आणि निश्चितपणे जनतेला अपेक्षित असणारं काम आमच्याकडनं कसं होईल याच्यासाठी प्रयत्नशील राहू.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत अ, मोठा भाऊ कोण असेल महाविकास आघाडीमध्ये?
एक लक्षात घ्या, मोठा छोटा हा विषय नाही. प्रत्येक जिल्हा परिषदचा आता आता जिल्हा परिषदचा जो अध्यक्ष आहे तो जिल्हा परिषदच्या सदस्यातनं त्या ठिकाणी निवडला जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाची परिस्थिती ही वेगळी आहे. त्यामुळे त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तिथला कार्यकर्ता हा कुणाचा ताकदीचा आहे, निवडून यायचं जे मेरिट आहे, इलेक्टिव्ह मेरिट, ते कुठल्या कार्यकर्त्याचं आहे, असं सगळं गृहीत धरून आम्ही सगळे घटक पक्ष सुद्धा केवळ पक्षाचा अभिनिवेश ठेवून अमुकच पक्षाचा निवडणुकीचा उमेदवार पाहिजे, तमुकच पक्षाचा पाहिजे असं न करता निवडून यायची क्षमता ज्या कार्यकर्त्यामध्ये असेल त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला संधी देण्यावर आमचं त्या ठिकाणी भर असणार आहे आणि निश्चितपणे तशा पद्धतीचं नियोजन आम्ही करू.
जर यदा कदाचित महाविकास आघाडी झाली नाही,
जर तरवर आपण कशाला बोलायचं, आपण भविष्यवाणी कशाला करायची, चांगलं बोला की होईल असं तुम्ही प्रयत्न करा. शुभेच्छा द्या.